नमस्कार, glamour गाथाच्या आजच्या भागात मी चैताली आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. सुरुवातीला एअर होस्टेस होण्याचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या आणि नंतरच्या काळात ध्यानीमनी नसताना हिंदी चित्रपटसृष्टीतील ग्लॅमरस आईच्या भूमिकांनी अनेक चाहत्यांना वेड लावणाऱ्या, ज्यांच्या नावातही मा अर्थात आई जाणवते, सापडते, त्या दिग्गज आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री. कळलंच असेल ना मी कोणाविषयी बोलते ते? चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून रिअली मार्वलस अर्थात Reema Lagoo यांच्याविषयी.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत glamour gatha.
मुंबईच्या गिरगावात एकवीस जून एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी Reema Lagoo यांचा जन्म झाला. लेकुरे उदंड झाली या नाटकासाठी मराठी रंगभूमीवरील ज्यांना ओळखलं जातं त्या मंदाकिनी भडभडे अर्थातच रीमाजींच्या आई यांच्याकडून रीमाजींना अभिनयाचं बाळकडू मिळालं. सुरुवातीचं प्राथमिक शिक्षण रीमाजींनी मुंबईतील चिकित्सक विद्यालयात घेतलं, परंतु रीमाजींची अभिनय प्रतिभा पुण्यात हुजूरपागा उच्च माध्यमिक शाळेत असताना खऱ्या अर्थानं शोधली गेली. हायस्कूल पूर्ण केल्यानंतर त्यांनी व्यावसायिकरित्या अभिनय करण्यास सुरुवात केली आणि अभिनयातील पहिली नोकरी अर्थातच रंगभूमीवरची होती. पु ल देशपांडे लिखित आणि दिग्दर्शित ती फुलराणी या नाटकात काम करण्याची संधी रीमाजींना मिळाली. रीमाजी पुलंना भाई म्हणत. याच भाईंनी रीमाजींना त्या काळी बँकेत नोकरीसाठी लागणारं शिफारसपत्र दिलं होतं. त्या काळात भाईंनी शिकवलेल्या अनेक गोष्टी खूपच उपयोगी होत्या. एकंदरच तो काळ नॉस्टॅल्जिक होता असंही त्यांनी त्यांच्या मुलाखतीदरम्यान अनेकदा सांगितलंय. त्यानंतर एका पाठोपाठ एक उत्तमोत्तम अभिनय करून आपला अजोड ठसा अनेक भूमिकांवर त्यांनी उमटवला. सविता दामोदर परांजपे, विठू रखमाई, घर तिघांचं, पुरुष, बुलंद, चल आटप लवकर, झाले मोकळे आकाश, तो एक क्षण ही त्यांची अतिशय गाजलेली नाटकं. तसंच सासू माझी ढासू हे Reema Lagoo आणि प्रशांत दामले यांचं निखळ मनोरंजन करणारं विनोदी नाटक प्रचंड लोकप्रिय झालं. त्यांनी फक्त मराठी रंगभूमी नव्हे, हिंदी रंगभूमीवर सुद्धा अभिनय केला, ज्यामुळे हिंदी चित्रपटाच्या वेळी लागणारे हिंदी भाषेचे अचूक उच्चार करणं त्यांना सोपं गेलं. Reema Lagoo ही एक सुंदर चेहरा, उत्साही व्यक्तिमत्व आणि भरपूर प्रतिभेचा दुर्मिळ असा संगम होत्या. इतकंच नाही तर इतरांच्या मदतीला धावून जाणाऱ्या होत्या.
त्यांनी अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये तसंच मराठी नाटकं आणि हिंदी टेलिव्हिजन मालिकांमध्ये काम केलं होतं आणि त्यांचा चाहता वर्गही खूप मोठा होता. त्यांच्या सौम्य आणि आनंददायी वागण्यामुळे त्या तरुण आईच्या भूमिकेसाठी सर्वात योग्य होत्या. तरीही मजबूत व्यक्तिरेखा, विनोदी भूमिका तसंच नकारात्मक छटा दाखवणाऱ्या किंवा मोहक अभिनेत्री म्हणून काम करणाऱ्या भूमिकांमध्येही उत्कृष्ट होत्या. अभिनय करताना त्यांनी पात्रात जीव ओतण्यासाठी स्वतःचे बारकावे जोडले आणि एक संस्मरणीय छाप सोडली. हिंदी चित्रपटांमध्ये त्यांना सुरुवातीचा ब्रेक दिला दिग्दर्शक श्याम बेनेगल यांनी. एकोणीसशे ऐंशी मध्ये श्याम बेनेगल दिग्दर्शकाचा बहुचर्चित आणि जबरदस्त चित्रपट आक्रोशमध्ये त्यांनी लावणी नृत्य केलं. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये त्यांनी तिला आधुनिक महाभारत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कलयुगमध्ये ब्रेक दिला. तिचा दुसरा भाऊ कुलभूषण खरबंदा यांच्या पत्नीची भूमिका त्यांनी सहाय्यक म्हणून केली. रीमाजींनी अगदी लहान वयातच आईच्या भूमिका स्वीकारण्यास सुरुवात केली. वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी त्यांनी कयामत से कयामत तक मध्ये जुही चावलाच्या आईची भूमिका साकारली. नव्वदच्या दशकातील सर्व आघाडीच्या नायक नायिकांच्या आईची भूमिका साकारण्यात त्यांना काहीच हरकत नव्हती, जे त्यांच्याही पेक्षा काही वर्षांनी मोठे होते. त्या sanjayduttपेक्षा फक्त दोन वर्षांनी मोठ्या होत्या, तरीही त्यांनी वास्तवमध्ये sanjayduttच्या आईची भूमिका इतक्या दृढनिश्चयाने साकारली की चित्रपट पाहताना वयातला फरक मोजणंही कठीण जातं. आईच्या भूमिका स्वीकारून काळाच्या गरजांनुसार स्वतःला जुळवून घेण्याची त्यांची अद्भुत क्षमता होती. त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीला तरुण शहरी आईची अनोखी प्रतिमा देऊन स्वतःसाठी एक खास स्थान निर्माण केलं आणि आजही हे पात्र त्यांच्याशी समानार्थी आहे. त्या राजश्री प्रॉडक्शनशी जोडल्या गेल्या, जी त्यांच्या कौटुंबिक नाटकांसाठी ओळखली जाते आणि अशा प्रकारे मैंने प्यार कियामध्ये आम्हाला हिंदी चित्रपटसृष्टीतील आत्तापर्यंत न पाहिलेल्या आईच्या प्रेमळ, नेहमीच हसणाऱ्या, सुंदर, मैत्रीपूर्ण प्रतिमेची ओळख झाली. त्यांनी नव्वदच्या दशकात अनेक चित्रपटांमध्ये अभिनय करून वर्चस्व गाजवलं, ज्यामुळे त्यांना त्यांचा अभिनय दाखवण्यास पुरेसा वाव मिळाला. नव्वदच्या दशकात स्टार्सची नवीन पिढी उदयाला आली आणि नवीन प्रकारचा सिनेमा बनवला गेला आणि अशा प्रकारे त्या काळातील अनेक ब्लॉकबस्टर चित्रपटांचा अविभाज्य भाग त्या बनल्या. मैंने प्यार किया, आशिकी, साजन, वास्तव, कुछ कुछ होता है, कयामत से कयामत तक, जुडवा, कलब अशी अनेक उदाहरणं देता येतील. मोनिश बहल, salmankhan, Shahrukh Khan, Ajay Devgan, Akshay Kumar, Saif Ali Khan या नायकांमध्ये आणि जुही चावला, काजोल, माधुरी दीक्षित, श्रीदेवी, उर्मिला मातोंडकर आणि अगदी रेणुका शहाणे या हिरोईनसोबत त्यांनी आईची भूमिका केलेली आहे.
त्याचवेळी त्यांच्या स्क्रीन पतींसोबत त्यांची ऑनस्क्रीन केमिस्ट्री पाहणं सुद्धा आनंददायक होतं. अनुपम खेर, आलोकनाथ, सईद जाफरी तसंच शिवाजी साटम असो, त्या स्पॉट ऑन होत्या. हृदयविकाराच्या झटक्यामुळे अशी ही अष्टपैलू अभिनेत्री अठरा मे दोन हजार सतरा या दिवशी कालवश झाली. जवळपास चार दशकं रंगभूमी, चित्रपट, मालिका यांमध्ये लीलया संचार करणाऱ्या या ग्लॅमरस bollywood मॉमला आमचा मानाचा मुजरा. आजचा हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. तसंच रीमाजींच्या कोणत्या भूमिका आपल्याला आवडतात हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या भागात. आत्ता निरोप घेतेय. नमस्कार.